नमस्कार, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मलवडी येथील माधुरी विजयकुमार मगर यांच्याकडे आलेलो आहे. त्यांची नुकतीच सातारा जिल्हा परिषदेच्या कनिष्ठ अभियंता पदी निवड झालेली आहे. त्यांचा हा यशस्वी प्रवास कसा झाला हे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम, सर्वप्रथम तुमचं Mandesh Bhushan परिवारामध्ये स्वागत. तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे?
नमस्ते. माझे आजोबा निवृत्ती राघू मगर हे ग्रामसेवक होते. माझी आजी यशोदा मगर ती पण ग्रामपंचायतची सदस्य होते. माझे वडील पंचायत समिती मानचे सदस्य होते आणि आई पण उपसभापती होते माझे. माझे चुलते सेवानिवृत्त मुख्याध्यापक होते, आहेत आणि माझी चुलती पण सोसायटीचे अध्यक्ष राहिलेले आहे. बहीण मोठी आहे, तिचं केमिकल इंजिनिअरिंग कंप्लीट झालेलं आहे आणि भाऊ लहान आहे माझ्यापेक्षा, तो MPSCचे प्रिपरेशन्स करतो आहे. त्याचा रिझल्ट लागायचा आहे अजून, तो बाकी आहे, तो पण यशस्वीच होईल अशी अपेक्षा आहे.
मॅडम, तुमचा शैक्षणिक प्रवास कसा सुरू झाला?
मी झेडपीच्या शाळेमध्येच प्राथमिक शिक्षण घेतलं. नंतर त्र्यंबकराव काळे विद्यालय मलवडी, रयत शिक्षण संस्थेची शाळा आहे, तिथं दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. दहावीनंतर मी डिप्लोमा करण्याचा डिसिजन घेतला. मग डिप्लोमाला पण रयत शिक्षण संस्थेचं कॉलेज आहे सातारला, KBP college, म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील पॉलिटेक्निक, तिकडं मी 3 वर्षांचा डिप्लोमा केला सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये. ते झाल्याच्यानंतर मग डिग्रीसाठी मी पुण्याला DY Patil कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि डिग्री कंप्लीट केली. डिग्री कंप्लीट झाल्याच्यानंतर मास्टर्स करायचं होतं, पण काही कारणास्तव मला नाही करता आलं. मग मी जॉबचा डिसिजन घेतला. नंतर मी थोडे एक 2.5 वर्ष लेक्चरशिप केली, ॲज अ लेक्चरर म्हणून सिव्हिल डिप्लोमाच्या स्टुडंट्सला शिकवत होते मी. नंतर मग MPSC 2019चे प्रिपरेशनसाठी मग मी तो जॉब सोडला आणि MPSCची प्रिपरेशन करायला लागले. 19ची मेन्स पण मी दिली होती, पण काही कारणास्तव ते माझं झालं नाही. मग अभ्यास तसा चालू ठेवला आणि मग नंतर सरळ सेवेचे एक्झाम्स देत गेले आणि आता 2023च्या ऑगस्टमध्ये आले होते फॉर्म्स, ते फॉर्म्स ZPचे, ते भरून मग एक्झाम झाली आणि मग नंतर आमचं सिलेक्शन झालं जूनमध्ये. जूनमध्ये रिझल्ट आला आणि सप्टेंबरमध्ये मग जॉईनिंग केलं.
मॅडम, तुम्ही मगाशी सांगितलेलं आहे की शिक्षण पूर्ण झाल्यानंतर लेक्चरर म्हणून काम केलेलं आहे, तर कुठं काम केलेलं आहे ते?
मी लेक्चरशिप खटाव, गौरीशंकर कॉलेज खटाव आहे ती पॉलिटेक्निक, तिकडं एक 7-8 महिन्यांचा जॉब होता. आणि त्यानंतर मग मी पुण्याला DY Patil जिकडं मी शिकले तिकडच्याच पॉलिटेक्निकवर जॉब केला. 2 ते 2.25 वर्ष जॉब केला तिकडं. आणि त्यानंतर मग मी MPSCच्या प्रिपरेशनसाठी मग तो जॉब सोडला.
आता तुमची कनिष्ठ अभियंता म्हणून निवड झालेली आहे, पण या पदापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही अभ्यासाचं नियोजन कसं केलं होतं?
2019मध्ये जेव्हा MPSCसाठी प्रिपरेशन करत होते तेव्हा मी क्लासेस लावले होते. मग क्लासेस झाल्याच्या क्लासेसचा पण एक 5-6 महिने क्लास केले, त्यांचा पण खूप चांगला फायदा झाला. आणि त्यानंतर मग सेल्फ स्टडीज, म्हणजे सगळेच तसं करतात, जेव्हा सुरुवातीला क्लास लावतात आणि नंतर सेल्फ स्टडी करतात. सेल्फ स्टडी करून मग नंतर यूट्यूब पण खूप हेल्पफुल होतं. यूट्यूबवर पण वेगवेगळ्या क्लासेसचे यांचे लेक्चर्स अवेलेबल असतात, आपण ते पण बघू शकतो, नाही ते पण फ्रीमध्ये. तर
मॅडम, तुमची आता कनिष्ठ अभियंता म्हणून निवड झालेली आहे, तर तुमचं काम कशा पद्धतीने आता सुरू राहणार आहे?
माझी निवड खंडाळा उपविभागात झालेली आहे. तर पाणीपुरवठा, ग्रामीण पाणीपुरवठा विभागामध्ये निवड आहे. तर पाणीपुरवठ्यामध्ये जे पण गोष्टी येतात किंवा ज्या स्कीम सरकारकडून, सेंट्रल किंवा स्टेटकडून ज्या पण स्कीम येतात, जसं की अटल भूजल, जलजीवन मिशन, ह्या सगळ्या गोष्टी असतील त्या त्या स्कीमवर सगळं काम असतं आहे. हे आम्हाला आमच्या सिनियर्सनी सांगितलं आहे. अजून जस्ट हळूहळू स्टार्ट झालं आहे काम. एस्टिमेट्स बघणे, साईट व्हिजिट्स असतात, पाण्याची टाकी डिस्ट्रीब्युशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड असतात.
भविष्यात तुम्ही स्पर्धा परीक्षा देणार का?
हो, नक्कीच. हा जॉबसुद्धा छानच आहे, पण तरी पण आपण एक स्टेप वर जायचा प्रयत्न करतच असतो. मग मी MPSCचं पण प्रिपरेशन चालूच आहे आणि दुसऱ्या पण ज्या एक्झाम्स आहेत, ज्याचे फॉर्म्स ऑलरेडी भरून ठेवलेले होते, पण हे सिलेक्शनच्या आधीच, मग त्या एक्झाम्स येतील तशा त्या एक्झाम्स पण देणारच आहे.
मॅडम, तुम्ही एक माणदेशी कन्या आहात, तर माणदेशी कन्येला तुम्ही यशाचा मंत्र काय सांगाल?
खरं तर माणदेशी माणसांना काय वेगळा मंत्र द्यायची गरज नाही. कष्ट हे माहीतच आहे त्यांना पहिल्यापासून. आणि मान हिऱ्यांची खाण किंवा अधिकाऱ्यांची खाण कशासाठी म्हणतात, कारण सगळे बऱ्यापैकी खूप अधिकारी मुलं असतील मुली असतील, अशा तर मुलींची संख्या जास्त आहे अधिकारी. तुम्ही सगळं जर इतिहास जर बघितला, एक रिझल्ट्स जेव्हा येतात तेव्हा असं खूप मुली मानमधल्या किंवा मुलं पण असतील आणि मुली पण आहेत मुलांच्यासोबत तर आहेतच. त्यामुळं त्या तशा मेहनती आहेत. फक्त तुमच्या आवडीचं कुठलं फील्ड असेल आणि त्यावर मेहनत केली तर तुम्हाला जे पाहिजे ते यश नक्कीच मिळतंय.
म्हणजे मेहनत घ्यावीच लागेल.
मेहनत घ्यावीच लागते, सगळ्याच क्षेत्रात जाण्यासाठी मेहनत घ्यावीच लागते.
मॅडम, तुमच्यासाठी एक शेवटचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न म्हणजे खरं तर घरात तुमची राजकीय पार्श्वभूमी आहे, तुम्ही जवळून राजकारण बघितलेलं आहे आणि तुमचे वडील एक लोकसेवक म्हणून लोकांचं सतत काम करत असतात. खरं तर तुम्ही का राजकीय क्षेत्राकडे वळाला नाही असा प्रश्न सगळ्यांनाच पडतो, तर त्याच्याऐवजी तुम्ही हे क्षेत्र का निवडलं?
सर, माझे वडील पंचायत समिती सदस्य होते 2 वेळा, आई माझी उपसभापती होती. घरी आहे माझा राजकारणाचा वारसा. आम्ही ते खूप लहानपणापासून बघितले, म्हणजे बघते मी पण, अजून पण बघते. पप्पा सगळ्यांची कामं, सगळ्यांना त्या त्या स्कीमचा कसा फायदा करून देता येईल ते सगळ्या कामांमध्ये व्यस्त असतात, आम्ही बघतोय ते. आणि मला पण त्याची पुण्याई म्हणून मला प्रशासनात यायची संधी मिळाली आणि ते जे काम करत आहेत तेच मी कुठंतरी पुढं चालवेन आणि म्हणूनच माझी निवड झाली असं मला वाटतं आणि ते करेन मी प्रामाणिकपणे.
मॅडम, तुमची कनिष्ठ अभियंता म्हणून निवड झालेली आहे. खरं तर तुम्ही BE civil झालेला आहात, पण या क्षेत्रात अजून काही अशा पद्धतीचं काम करण्याची संधी आहे का किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या संधी उपलब्ध आहेत का?
हो. हो, नक्कीच. डिप्लोमा जेव्हा 10वीनंतर आपण डिप्लोमा करतो, डिप्लोमानंतर पण डिप्लोमा बेसिसवर पण खूप साऱ्या जागा म्हणजे अजूनही आहेत, डिप्लोमा बेसिसवरच काही जागा भरतात आणि काहींना डिग्री कंपल्सरी असते. तर आम्ही जेव्हा <laughs> कॉलेजला होतो तेव्हा आम्हाला हे ॲक्च्युली माहीत नव्हतं, जे डिग्री झाल्याच्यानंतर समजलं आम्हाला की डिप्लोमाच्या बेसिसवरच जागा असतात ह्या आत्ता सरळ सेवेच्या किंवा बऱ्याचशा एक्झाम्स असतात, बरेचसे डिपार्टमेंट आहेत सिव्हिलमध्ये, तर त्या प्रत्येक डिपार्टमेंटला सिव्हिल डिप्लोमाचे स्टुडंट्स लागतात. तर मग जे डिप्लोमा झालेले स्टुडंट आहेत प्रत्येकालाच डिग्री करणं पॉसिबल नसतं, प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते. तर त्या स्टुडंटला मला नक्कीच सांगायचं आहे किंवा पॅरेंट्स असतील त्यांचे, तुमचे कोणी रिलेटिव्ज आहेत, मित्र असतील, तर तुम्ही त्यांना स्टडी करण्यासाठी सांगू शकता डिप्लोमा बेसिसवर. फक्त स्टडी प्रॉपर आणि बेसिक्स क्लिअर करून सगळ्या ह्या जास्त मेहनती घ्यायची गरज आहे, एक 6 महिने किंवा वर्षभर तर होऊन जातात गोष्टी आणि त्यांनी करावे असं मला वाटतं. इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल बाकी फील्ड्सपेक्षा सिव्हिलला जास्त स्कोप आहे सरकारी जॉबमध्ये असं मला तरी वाटतं, त्यामुळे त्यांनी ते करावं नक्कीच.
मॅडम, तुम्ही माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आणि तुमच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.